जिथे सत्य तिथे आम्ही.
मी बाळासाहेब काळे, अहिल्यानगर जिल्हा तुफान ट्वेंटी फोर न्यूजचं मुख्य रिपोर्टर. मी या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक या गावामध्ये आता उभा आहे आणि माझ्या समवेत लक्ष्मण जगताप हे शेतकरी आहेत. खरोखर श्रीगोंदा तालुक्यामध्ये आपत्कालीन परिस्थितीमुळे, अतिवृष्टीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी आता अडचणीत आलेला आहे. मी ज्यांच्या शेतात उभा आहे त्यांच्या शेतामध्ये आताही आपण पाहतोय की पाणी त्या ठिकाणी आहे आणि पाण्यामुळे आता ऑक्टोबर छाटण्या होऊ शकत नाही. परिणामी या वर्षी द्राक्ष बागेला माल लागेल की नाही याची त्या ठिकाणी काही खात्री देतात नाही. आपण शेतकऱ्यांना विचारूया की आज कशी परिस्थिती आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज जी आता परिस्थिती मी बागेत उभा आहे, हे जे पाणी शेतामध्ये दिसतंय याच्यामध्ये त्या ठिकाणी हे किती एकरामध्ये साधारणतः तुमच्या पाणी असेल असं तुम्हाला वाटतंय?
आत्ता हे दहा एकरामध्ये पाणी आहे. दोन महिने झालं अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे बागेला ऑक्टोबर छाटणी आली तरी म्हणजे छाटणी करता येणार नाही अशी परिस्थिती आहे आता या पावसामुळे.
पारगाव सुद्रिकमध्ये अशा किती बागांमध्ये पाणी असेल साधारणतः?
सा साधारण पन्नास टक्के बागामध्ये असं पाणी आहे, त्यामुळे छाटण्या होणार नाही,
म्हणजे छाटणीसाठी आता अडचण येणार आहे.
अडचण आहे.
बरोबर. आणि जरी छाटणी झाली तरी माल रेग्युलर दरवर्षीप्रमाणे लागू शकतो का?
तशी शाश्वत देता येत नाही, कारण माल लागणार नाही अशी गॅरंटी वाटते आम्हाला पाणी असल्यामुळं.
बरोबर. तुम तुमचा स्वतःचा द्राक्षबाग किती आहे?
आता दहा एकर बा बाग आहे, पूर्ण बागेमध्ये पाणी आहे.
पूर्ण बागेमध्ये पाणी आहे. पहा या ठिकाणी या संपूर्ण या शेतकऱ्याच्या संपूर्ण या द्राक्ष बागेमध्ये पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचल्यामुळे त्या ठिकाणी द्राक्ष ऑक्टोबर छाटणी लांबणीवर गेली आणि लांबणीवर गेल्यामुळे त्या ठिकाणी निश्चित खऱ्या अर्थानं या बागेला माल लागेल की नाही याची शाश्वतता नाही. तुम्ही सरकारला या माध्यमातून काय सांगू शकता?
द्राक्ष बागायतदार यांना सर्वांना काहीतरी मदत द्यावी अशी आम्ही सरकारला सांगू इच्छितो.
खरोखर माझी या राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निश्चित मी सांगू इच्छितो की आमचा द्राक्ष बागायतदार उत्पादक जो आहे तो आता चांगल्या मोठ्या अडचणीत आहे आणि त्याच्यामुळे ती अडचण दूर व्हावी. जसं त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्ही दुष्काळी परिस्थिती असताना मदत करता, तसं अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी जी मदत जाहीर केलेली आहे इतर फळ उत्पादकांना, तसं या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी निश्चित खऱ्या अर्थानं हेक्टरी काहीतरी अनुदान द्यावं, जेणेकरून आमच्या द्राक्ष उत्पादकांचा एप्रिल छाटणी ते ऑक्टोबर छाटणीपर्यंत जे काही खर्च झालेला आहे तो खर्च तरी कमीत कमी या निश्चित खऱ्या अर्थाने या माध्यमातून मिळेल. निश्चित आपण या गोष्टीचं या गांभीर्याने या या बाबीकडे लक्ष द्यावं. रामकृष्ण हरी.
भारतीय लोक सहकार व तुफान न्यूज चोवीस तास सात दिवस चॅनल. जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर बाळासाहेब काळेसह घोडके, श्रीगोंदा तालुका रिपोर्टर शेतकरी श्री लक्ष्मण जगताप, पारगाव सुद्रिक, ता श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.